हा बघा, अगदी मजेशीर चिकन पुलाव अगदी सॉफ्ट सुटसुटीत मोकळा झालाय. अशा पद्धतीत केलेला पुलाव चिकट होत नाही, सुका ड्राय होत नाही. त्यातील चिकन पण अगदी करेक्ट पाहिजे तेवढं शिजलंय. गरम मसाल्यांचं मी करेक्ट प्रमाण दिलेलं आहे. चला तर आपण पाहू हा चिकन पुलाव मी कसा बनवलाय. आणि आपण बनवतोय मस्त चटपटीत असा चिकन कलेजी मसाला फ्राय. तर चला आपण चिकन पुलाव आणि चिकन कलेजी मसाला फ्राय कसा बनवला तो पाहू. त्यासाठी दोन्ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण त्यात मी छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत. आणि जर या रेसिपीज तुम्हाला आवडल्या तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आता आपण अगोदर चिकन पुलावची रेसिपी पाहू. बनवण्यासाठी मी 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस, हळद आणि मीठ हे मिश्रण लावून चिकनला व्यवस्थित चोळून घेऊ. आणि एक साधारण मी 1-2 तास हे रेस्टसाठी ठेवणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता. आता हे आपण व्यवस्थित याला चोळून घेऊ आणि 2 तासासाठी आपण याला रेस्टसाठी ठेवून देऊ. आपलं चिकन मॅग्नेट होऊन 2 तास झालेले आहेत. आता आपण एका कुकरमध्ये एक पळी तेल टाकू आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकू. अद्रक लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर मॅग्नेट केलेलं चिकन टाकू. आता हे व्यवस्थित मिश्रण परतून घेऊ आणि आता आपण याला 2 ते 3 फास्ट फ्लेमवर शिट्ट्या देणार आहोत. पाणी घालायचं नाहीये, चिकन जास्त शिजवायचं नाही, अर्ध कच्चंच फक्त चिकन शिजवायचं. आपण पुलावसाठी एक मस्त असा मसाला तयार करून घेतोय. त्यासाठी खड्या मसाल्यामध्ये मी धने, जिरे, बडीशेप 1-1 चम्मच घेतलाय, काळी मिरी, लवंग पाव पाव चम्मच घेतलाय, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, दगडी फूल, जायफळ घेतले, चक्री फूल, वेलदोडे 4-5 घेतलेत आणि 2 मसाला वेलची घेतलेत. आता हे सर्व मसाले आपण गरम तव्यावर फक्त रोस्ट करून ह्याची एक फाईन अशी पावडर तयार करून घेणार आहोत. मसाले जास्त भाजायचे नाहीत. आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण वाटून घेणार आहोत. पाव किलो कांदे फोडणीसाठी मी स्लाइस करून घेतलेत. कोथिंबीर आणि पुदिना मी बारीक चिरून घेतलाय आणि 0.75 किलो बासमती तांदूळ हे मी स्वच्छ पाण्याने धुवून 1 तास भिजत ठेवलेत. आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करू.
आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करू. त्याच्यासाठी मी गॅसवर एक हंडी ठेवली. हंडीमध्ये मी 5 पळ्या तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 चम्मच शहाजिरे आणि तेजपत्ता घातले आणि पाव किलो कांदे जे आपण स्लाइस करून घेतले होते ते घातलेत. कांदे फ्राय झाल्यानंतर एक मोठा चम्मच अद्रक लसूण पेस्ट घातली आणि हिरवी मिरची आणि अद्रकचं वाटण घातले. हे मिश्रण परतून झाल्यानंतर सुक्या मसाल्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला पावडर जो आपण बनवून घेतला होता, चाट मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घातले. सर्व मिश्रण परतून झाल्यानंतर आपण 1 वाटी फेटलेलं दही घालणार आहोत आणि त्यानंतर आपण पुदिना आणि कोथिंबीर जे आपण बारीक चिरून घेतली होती ते घातली. आणि त्यानंतर आपण तांदूळ घालणार आहोत जो आपण 1 तास भिजत ठेवला होता. तांदूळ मसाल्यामध्ये परतताना हलक्या हाताने परतायचा आहे कारण तो आपण अगोदर 1 तास भिजत ठेवला होता. आणि त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. महत्त्वाची टीप म्हणजे आपण पुलावमध्ये तांदळाच्या वर येईल एवढं 1 इंचच पाणी घालणार आहोत, कारण तांदूळ पण आपण 1 तास भिजत ठेवला होता आणि चिकन पण 50% शिजवून घेतलं होतं. पाणी जास्त झालं तर चिकनचे पण तुकडे होतील आणि तांदळाचे पण तुकडे होतील. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून आपण हंडीचे झाकण लावून मीडियम फ्लेमवरती हे शिजू देणार आहोत. पुलावमध्ये मसाले तुमच्या चवीप्रमाणे आणि तांदळाच्या क्वांटिटीप्रमाणे घाला. हे सर्व मिश्रण हाय फ्लेमवरती 15 मिनिटे शिजू द्या आणि 15 मिनिटानंतर गॅसवर एक जाड तवा ठेवा. अगोदर तवा चांगला गरम होऊ द्या आणि त्यानंतर फ्लेम गॅसची मीडियम करा आणि त्याच्यावरती हंडी शिफ्ट करा आणि पुन्हा झाकण लावून 15 मिनिटे पुलाव शिजू द्या.
15 मिनिटानंतर गॅस बंद करून किमान अर्धा तास तरी झाकण उघडू नका, म्हणजे पुलाव छान फुलेल. आणि अर्ध्या तासानंतर झाकण काढून आपण पुलावला गार्निश करा. आपण कलेजी मसाला फ्राय बनवतोय, त्यासाठी मी पाव किलो कलेजी स्वच्छ धुवून घेतली. मी कलेजीला व्यवस्थित चिरा पाडून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. त्यामध्ये मी मीठ, हळद, लाल तिखट आणि लिंबाचा रस घातलाय. आणि आता आपण हे सर्व मसाले कलेजीला व्यवस्थित लावून घेऊ आणि अर्धा तास मॅग्नेशनसाठी ठेवून देऊ. तुम्हाला जर अख्खी कलेजी नाही ठेवायची तर तुम्ही कलेजीचे तुकडे करू शकता. महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही जर अख्खी कलेजी फ्राय करत असाल तर कलेजीला चिरा व्यवस्थित न विसरता पाडायचे आहेत, नाहीतर कलेजी तेलात फुटेल आणि तेल उडेल आणि चिरा पाडल्यामुळे कलेजीच्या आतपर्यंत मसाले जातील. आणि दुसरी टीप म्हणजे कलेजी मसाला बनवताना त्यामध्ये लिंबाचा रस हा टाकायचाच आहे, म्हणजे कलेजीला हिवळस वास येत नाही. कलेजी मसाला फ्राय बनवण्यासाठी आपण एक सिंपलसा मसाला तयार करतोय. त्याच्यामध्ये मी 7-8 पाकळ्या लसणाच्या, अद्रक, 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना घेतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकणार, थोडं जाडसरच वाटण करून घेणार आहोत. आता आपण कलेजी मसाला फ्राय बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपण अगोदर कलेजी फ्राय करून घेणार आहोत. कलेजी जास्त कडक फ्राय नाही करायची, फक्त कलेजीचा कलर चेंज होईल एवढीच फ्राय करायची आहे. लक्षात ठेवा, तेलात कलेजी टाकताना काळजीपूर्वक टाका, कारण कलेजी तेलात टाकताच तेल उडतं आणि ते हातावर येण्याची शक्यता असते. कलेजी तेलात टाकल्यानंतर झाकण लावून एका साईडने फक्त थोडा कलर चेंज होईल एवढीच फ्राय करायची आणि त्यानंतर ती पलटी करून पुन्हा झाकण लावून पुन्हा 1 ते 2 मिनिटच ती फ्राय करायची आहे. हे बघा, हे अशा पद्धतीत या कलरची होईल एवढीच फ्राय करायची आहे. आपण कलेजी मसाला फ्राय बनवायला सुरुवात करू. त्यासाठी मी ज्या कढईमध्ये आपण कलेजी फ्राय केली होती त्याच कढईमध्ये कलेजी मसाला फ्राय बनवते. त्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो व्यवस्थित परतून घेतला आहे. कांदा शक्य तेवढा बारीकच चिरायचा आहे. कांदा गुलाबी रंगाचा परतल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये आपण जे हिरवं वाटण केलं होतं त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण टाकला होता. ते वाटण चांगलं मी परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मी काही सुके मसाले, त्याच्यामध्ये मी लाल तिखट, हळद, मीठ, धने जिरे पावडर आणि गरम मसाला टाकला होता. आणि तो परतून झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले बारीक चिरलेले आणि टोमॅटो गळण्यासाठी मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं आणि हे सर्व मसाले व्यवस्थित शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर झाकण लावून 2 मिनिट शिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण जे कलेजी फ्राय केली होती ती घालून व्यवस्थित परतून घेतले आणि झाकण लावून 2 मिनिटे शिजवलं आणि 2 मिनिटानंतर तयार आहे आपला कलेजी फ्राय मसाला. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर घालू. तयार आहे आपला कलेजी मसाला फ्राय आणि चिकन पुलाव. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेल पण प्रेस करा, म्हणजे मी पाठवलेले व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार.